नाचू कीर्तनाच्या रंगी. अहो, कीर्तनामध्ये नाचा ना तुम्ही, तुम्हाला किती नाचायचं तर. अहो, आता आम्ही एक ठिकाणी सप्त्याला गेलो होतो 8 दिवस, आणि तिथं एक सासरा असा वट्ट्यावर बसलेला होता आणि सप्ताह चालू होता, हरिपाठ चालू होता. ज्ञानदेव प्रमाणाची चाल आमच्या महाराजांनी मस्त घेतली बरं का. तेरी झलक अशर्फी या गाण्यावर मस्त चाल घेतली. आणि त्या ताईला म्हणलं, ताई नाचा ना म्हणलं थोडंसं हरिपाठामध्ये. ती ताई कशी म्हणती, नाही हो महाराज म्हणे, मग सासरा पहा म्हणे कसं बसून पाहू राहिला म्हणे, सासऱ्यासमोर नाचू म्हणे मी. ती तशी म्हणली. आणि दुसऱ्या दिवशी त्या गावामध्ये गावात लग्न होतं. आता लग्न होतं आणि ती स्त्री तिथं उभी होती, ती ताई. आणि आम्ही देखील त्या लग्नासाठी गेलो. आता त्याच गावात आम्ही सप्त्याला लग्नासाठी गेलो आणि आम्ही त्या लग्नासाठी गेलो. आम्ही म्हटलं, अरे मग डीजे चालू आहे, सर्व बाया नाचत आहे, परंतु त्या कालच्या ताई की नाचत नसतील. अहो, पण आम्ही थोडंसं मध्ये घुसलो, त्या ताई अशा नाचत होत्या, त्या केसपुरी मोठे दंगन नगरंग दंगन नगरंग दंगन नगरंग. हरिपाठात नाही नाचणार कोणी असं, डीजे लिहित. अहो, तुम्ही कीर्तनात नाचून देवाचं नामस्मरण करा ना, त्यांचं चिंतन करा, तुम्ही भगवंताचं चिंतन करा, तुमचे संकट दूर होतील. अहो, अनेकांवर संकट येतात, कोण असं आहे त्यांच्यावर संकट येत नाही म्हणून? कोण असं आहे? अहो, प्रत्येकावर संकट येतात. अय, तुम्ही अय अय, हे मुलं लयच बेकार आहे. कुठले इथलेच आहे का? हे मुलं सांभाळायला अवघड बरं का. आमच्या महाराजांना विचारा तुम्ही, मुलं सांभाळायला अवघड. अहो, एक ठिकाणी मी असंच कीर्तनामध्ये एका मुलाला उभं केलं आणि त्याला प्रश्न विचारला, तू उभा राह, राह उभा, बिंदास उभा राह,
दुसरा दुसरा.
तू उभा राह. अशी कोणती वस्तू ती ओढली का कमी होती? अशी कोणती वस्तू ती ओढली का कमी होती?
वा रे वा.
चांगला अनुभव दिसतो रे तुमच्या गावातल्या पोरांना. तू उभा राह, तू गळ्यात रुमाल घाले, गळ्यात रुमाल घाले, उभा राह, उभा राह, लाजू नको.
दुसरा दुसरा दुसरा.
तू उभा राह, अय तू उभा राह, राह उभा, राह उभा, तू राह उभा, राह उभा.
अंगावर आलं त्याला त्याला.
शाळेत जातो का तू? कितवीला जातो? पाय असं नीट उभं. कितवीला जातो? चौथीला जातो. मला सांग, असा कोणता प्राणी आहे त्याचे हातपाय जरी मोडले, त्याला कापलं जरी, तरी त्याचं रक्त निघत नाही? खालची मंडळी सांगू नका तुम्ही. खेकडा. अहो, मी असंच एका कीर्तनामध्ये विचारलं, मुलांनो, असे कोणती गोष्टी प्रश्न विचारले एका मुलाला, दोन तीन प्रश्न विचारले, प्रश्न विचारले आणि आम्ही आता 8 दिवस तिथं माझं कीर्तनमध्ये प्रश्न विचारले. आता प्रश्न विचारले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्याचा टाइम झाला, ते मुलगा आम्हाला बोलायला आला. आम्ही दोन तीन जण असं चहा घेत प्यायला गेलो. आम्ही त्याच्या घरी गेलो, तेवढा तो मुलगा कसं म्हणतो, अ महाराज मी मम्मीच घरी नाही म्हणे. काय चहा करा, मी मम्मीच घरी नाही. मग त्याला म्हणलं तुला येत नाही का? तो म्हणे नाही. म्हणलं जाऊ दे बुवा आता. तो कसं म्हणतो, महाराज ताक आहे म्हणे थोडंसं पेत्याक म्हणे. काय ताक पेत्याक म्हणे थोडंसं. म्हणलं असं ताण भाऊ, गावरान गाईचं ताक होतं, त्यांनी साखर बिकर टाकली, पका चांगलं आणलं. आता सागर ताक चांगलं होतं. मी सागर मारणी मंगेश मारणी दणात दोन दोन तीन तीन तांबे आणले. आता पिऊन तर घेतलं आणि सागर मारणी तर 3-4 कल्लास पिऊन घेतले.
सागरला जास्त पिले.
गप्पा गप्पा गप्पा. आता पिऊन घेतलं, आता नंतर कुठं सुचतं काही. तेवढं तो मुलगा मला महाराज अजून पिते का? म्हणलं नाही भाऊ. म्हणलं का रे तुझं ताक संपलं, आता तुझी मम्मी जर आली, तुझ्या मम्मीने विचारलं ताक कुठे गेलं, तुझ्या मम्मीने जर तुला मारलं खवळली तर, तरी मारा एवढं कशाला टेन्शन घेतलं तुम्ही, असंही त्या मांजरीमध्ये कुत्र्याने तोंड घातलं होतं म्हणे, ताकामध्ये असंही कुत्र्याने तोंड घातलं होतं. मला इतका राग आला, असाच्या असा तांब्या घातला, तिला असा आणून टाकला, तर तांबडा इकून इकून चपला पुरा चप्पट झाला. आणि ते पोरग इतका जोरात काय कळलं, वा मम्मी महाराज मग हा तांब्या आणून फेकला म्हणे भीतीला. मला इतका राग आला, इतका राग आला, तिथून उठलो मी परत माझ्या माझ्या ठिकाणी जाऊन बसलो. इतकी बेकार असते ते काटके. म्हणून मी यांना कधीच प्रश्न विचारत नाही बरं का. परंतु आता हे उगाच सासूरवाडीमधले म्हणून विचारून घेतो,
येणार आहे की पण.
मारू नका बरं का. अहो मी एक ठिकाणी प्रश्न विचारला आणि कीर्तनामध्ये अशी थोडीशी लाईट गेली, खुर्चीवर बसलो ते एक मागून आला, असा गपकन मुक्का घातला त्यांनी, 4 दिवस पाठ करणार मी. म्हणून मी यांच्या नादी लागत नाही. आता मुलाचा विषय सोडा, आपण कीर्तनाकडे वळण्याचा प्रयत्न करू. अनेकांवर संकट येतात, तुम्हाला माहिती का कोणावर संकट आले? एखादं थोडंफार तुमच्या संसारामध्येच खूप संकट येतात. अहो द्रौपदी मातेवर देखील खूप मोठे संकट आले. काय? द्रौपदी मातेवर देखील खूप मोठे संकट आले. द्रौपदी माते कपडे धुत होत्या आणि इकडे राजदरबारामध्ये मोठी सभा भरली. त्या सभेमध्ये भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य, रथी, महारथी होते, माया होते आणि द्रौपदीचे पाच पती पांडवे त्या ठिकाणी खाली मान घालून बसले होते. तेव्हा त्या द्रौपदीने सर्वांकडे बघितले, परंतु ते द्रौपदीची एकही जण मदत करत नव्हता. अहो ते दुशासन, ते दुर्योधन आणि त्या द्रौपदीचा छळ सुरू केला. ती साडी ओढेल, काही वेणी ओढेल. ती द्रौपदी घाबरली नाही. ती द्रौपदी श्रीकृष्ण परमात्म्याचं वर्णन करू लागली. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. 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 श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. द्रौपदी मातेवर देखील खूप मोठे संकट आले, परंतु द्रौपदी मातेने देवाचं नामचिंतन सोडलं का? तर नाही. एवढं मोठं संकट द्रौपदी मातेवर आलं, परंतु द्रौपदी माते कृष्ण परमात्म्याचं भजन करत आहे. द्रौपदी मातेचं कृष्ण परमात्म्याचं भजन केल्यामुळे द्रौपदी मातेवर संकट दूर झालं. अहो, तुम्ही जर देवाचं नामस्मरण केलं, चिंतन केलं, तर तुमचे संकट दूर होतील. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांवर देखील खूप मोठे संकट आले. काय? ज्यांच्यावर संकट आले त्यांनी संकट सहन करून, ज्यांच्यामुळे आपण इथं, तुम्ही सर्वजण इथं बसेल आहात, मी इथं कीर्तन करते, कोणामुळे? छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. अहो, काही लोक म्हणतात की कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊ नये. का घेऊ नये? ज्यांच्यामुळे आज जर आपण इथं आहे तर त्यांचं नाव का घेऊ नये कीर्तनामध्ये? अहो, काही काही मुलांना तर हेच माहिती नाही की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला. तुला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? दोन्ही माहिती आहे का? अहो, काही काही मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला, मृत्यू कधी झाला हेच माहिती नाही. बरं जाऊ दे, तू थोडा लहान आहे. तू कितवीला आहे? तू कितवीला आहे? उभा राह. जिम नको काढू, उभा राह, डायरेक्ट मोकळं उभा राह. बरं जाऊ दे, गौरव महाराज तुम्ही सांगा. हां, 19 फेब्रुवारी 30. आता एवढं सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराज किती वर्ष जगले ते पण सांगून द्या. असं कुठं करते तुमचे महाराज, तुमचे भाऊ महाराज लोक आहे, तुम्हाला माहिती पाहिजे बरं का. अहो, ज्यांच्यामुळे आज आपण कीर्तनात आहोत, अशाच नाही छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर देखील इतके मोठे संकट आले की छत्रपती शिवाजी महाराज, आता जसं इथं कीर्तन आहे परंतु हे सप्त्यामध्ये आहे. जगद्गुरु तुकोबारायांचं कीर्तन पुण्याच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये कीर्तन असायचं आणि ते कीर्तन ऐकण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज दर एकादशीला कीर्तन श्रवण करण्यासाठी जायचे. कीर्तन श्रवण करण्यासाठी जायचे आणि अशीच एकादशी आली मध्ये आणि छत्रपती शिवाजी महाराज कीर्तनासाठी जाऊ लागले. आता छत्रपती शिवाजी महाराज कीर्तनासाठी जाऊ लागले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे जे दुश्मन होते, अफजल काही अफजल, कोणती शाही असते त्यांची, निजामशाही, हुकुमशाही, सर्व ती शाही होती त्यांची. आणि त्याच्यात एका सैनिकाने पाहिलं काय, शिवाजी महाराज पुण्याच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये जाऊ लागले. तो तिथं गेला, कोणाकडं? त्यांच्या त्या राजाकडे. तिथे गेला आणि म्हणू लागला, "सरकार, सरकार, शिवा पुणे के विठ्ठल रुक्मिणी मंदिर में गया हुआ है." तेवढ्यात तो त्यांचा सरदार म्हणतो, "हे तुम सच बता रहे हो?" तो म्हणतो, "हाँ जी सर, मैं सच बता रहा हूँ." मग तेवढ्यात अहो त्यांच्याकडे, त्या सरदाराकडे एवढं सैन्य होतं, अफाट सैन्य होते, 5-6 लाख सैनिक होतं. तेवढं तेवढं नेलं आणि ते पुण्याच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर काय सोपं नव्हतं, एवढं एवढंसं मोठंच मंदिर होतं. त्या पुऱ्या मंदिराला वेढा घातला त्या सैनिकांनी. सगळ्यांचा चाकू, तलवारी, भाला सर्वांनी घेतल्या आणि सर्व तिथे गेले. आता छत्रपती शिवाजी महाराजांकडे फक्त 50 मावळे. किती? 50. पण एका एकामध्ये 12-12 हत्तींचं बळ. आणि ते सर्वजण कीर्तनाला गेले आणि त्यांनी त्या सरकारने, त्या दुसऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुश्मनांनी मंदिराला वेढा घातला. ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका सैन्याने बघितलं काय की आपल्या मंदिराला कोणतरी वेढा घातलेला आहे. तो लगेच उठला आणि राजाकडे गेला. राजा म्हणू लागला, "राजा, आपल्या मंदिराला कोणतरी वेढा घातलेला आहे, सैन्यांनी वेढा घातलेला आहे आपल्या मंदिराला." राजे काय म्हणाले माहिती आहे का? राजे म्हणाले, "अहो, तुम्ही काळजी का करतास?" काय म्हणाले राजे? "तुम्ही काळजी का करतास? अहो, भगवान पांडुरंगच परमात्मा आपलं रक्षण करणार आहे. तुम्ही चिंता करू नका, तुम्ही फक्त देवाचं नामस्मरण करा." तो तसं म्हणू लागला आणि तो खाली बसला. दुसरा सैन्य परत शिवाजी महाराजांकडे गेला. तोही शिवाजी महाराजांना तेच म्हणू लागला, "राजा, आपल्या मंदिराला कोणतरी वेढा घातलेला आहे." काय घातलेला आहे? वेढा घातलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यालाही तेच उत्तर दिलं, "तुम्ही काळजी करू नका." आता दोन सैनिक आले कीर्तनामध्ये, तुकाराम महाराजांचं कीर्तन चालू, सुंदर असं कीर्तन चालू, नामचिंतन चालू. आणि तुकाराम महाराजांना शिवाजी महाराजांचं त्यांच्या सैन्याचं बोलणं थोडंसं समजलं. आता समजलं, तुकाराम महाराजांनी थोडासा उशीर नाही केला. तुकाराम महाराजांनी लगेच हात जोडले आणि पंढरीश पांडुरंग परमात्म्याला विनंती करायला.
अरे पांडुरंगा, अरे मी तुझ्या कीर्तनामध्ये उभा आहे. माझ्या कीर्तनातून कोणी शिवाजी महाराजांना उचलून न्यावं, तो माझा नाही रे, तो तुझा अपमान आहे. माझ्या कीर्तनातून शिवाजी महाराजांचं अपहरण करावं, त्याच्यामध्ये माझा काही दोष नाही. छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या मंदिरामध्ये बसले आहे, तुम्हाला थोडंसं आमच्या राजांची मदत करा, राजे तुमचे चिंतन करत आहे हो. कोण म्हणाले? तुकाराम महाराज म्हणाले. अहो राजा चिंतन करत आहेत, राजाला काही ठाऊक नाही, राजा चिंतन करत आहे विठ्ठलाचं. आणि तुकाराम महाराजांनी विठ्ठलाला प्रार्थना केली. थोडं आता शेवटी जगाचा पांडुरंग तो, त्याच्या मनामध्ये कसं तरी झालं, त्याने लगेच विठ्ठल रुक्मिणी मंदिर विठ्ठलाच्या मूर्तीतून पहिले एक शिवाजी महाराज बाहेर आले. डुप्लिकेट शिवाजी महाराज पहिले बाहेर आले. ते साक्षात पांडुरंग परमात्मे होते. ते बाहेर आले आणि बाहेरच्या दिशेने जाऊ लागले. तेवढ्यात ते सैन्य म्हणते, ओ देखो शिवा भाग रहा है, ओ देखो शिवा भाग रहा है. ते अर्धे त्याच्या मागे जात नाही, तेवढे दुसरे शिवाजी महाराज बाहेर आले, ते बाहेर पडू लागले. ते अर्धे सैन्य परत त्या महाराजांच्या मागे जाऊ लागलं. असे एक नाही दोन नाही हजार शिवाजी महाराज बाहेर गेले. पण ते शिवाजी महाराज कोणते होते? डुप्लिकेट होते, ते पांडुरंग होते. आणि खरे शिवाजी महाराज कुठं? कीर्तनामध्ये. कशाच्या माध्यमातून? नामस्मरणाच्या माध्यमातून.
नामाच्या या साधने
चिंतने.
हे नामाच्या चिंतने, हे नामाच्या चिंतने,
बारा वाटा पड.
नामाच्या चिंतने, बारा वाटा पडती
मी म्हणलं परत विसरले का ग? सुंदराचा आवाज मंगेश महाराज शब्दाला प्रमाण देत आहे, त्यासाठी मंगेश महाराजांसाठी परत एकदम जोरदार टाळ्या. बाकीच्यांना रागी त्यांच्यासाठी एकदम जोरदार टाळ्या. सर्वजण मागे असं प्रमाण देत आहे. अहो छत्रपती शिवाजी महाराज डगमगले नाही. अहो त्यांच्या हृदयामध्ये त्यांचं अंतःकरण इतकं शांत होतं. ते रात्री किल्ल्यावर जात होते, रात्री किल्ल्यावर जात होते, युद्ध करून आले, किल्ल्यावर जात होते. आणि वाटेत एक मुसलमानाची सून तिथे उभी होती. आणि तेव्हा राजे म्हणाले, काय म्हणाले? राजाने शब्द बघा बरं काय वापरला. अगं ताई, काय? अगं ताई, कोणाची सून? मुसलमानाची सून, एका दुश्मनाची सून. राजे काय म्हणाले? अगं ताई, एवढ्या रात्रीची कुठं चालली? घरी जा, रात्रीचं कुठेही जाणं सोपं नाही. अहो महाराज दुसऱ्या मुसलमानाच्या सुनेला ताई म्हणतात. एवढी तर आमच्या महाराजांची संस्कृती होती हो. संस्कार, कोणाचे संस्कार? जिजामातेंचे. अहो, आपण जर राजांचं नाव घेत असेल तर जिजामातेंचं नाव घ्यायला विसरू नका, आणि जर जिजामातेंचं नाव घेत असेल तर शहाजी राजांचं नाव घ्यायला विसरू नका बरं का. आता छत्रपती शिवाजी महाराज देखील अनेक संकट आले, परंतु ते कशाने तारून गेले? अभंगाचे दुसरे चरण.
तयाच्या चिंतने निरसेल संकट, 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 तयाच्या चिंतने संकट.
तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भव सिंधू. कशाच्या माध्यमातून? तर नामस्मरणाच्या माध्यमातून अनेकांचे संकट दूर होतात हो. अहो, रात्रीचं जर बारी भरायला एकटे लोक जातात, कोण? एकटा माणूस बारी भरायला जातो, एकटा रात्रीचा. अहो, वळ्या खोळ्यांनी त्यांचे वावर, डोंगराच्या ऐन मधोमध वावर, ते तिथं काही नुसतं बारीच नाही देत. तर ते तिथं जेव्हा बारी जातात ना, तेव्हा ते सुद्धा रामाचं भजन करतात थोडं थोडं, थोडं थोडं, म्हणजे ते सतत रामाचं भजन करतात. राम राम राम.